माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजपासून आपण संपूर्ण लक्ष हे पुस्तक वाचणार आहोत. याचे लेखक आहेत, रचनाकार आहेत सरश्री. यात एकूण 6 विभाग आहेत. टप्प्याटप्प्याने हे विभाग आपण वाचणार आहोत. विभाग पहिला, संपूर्ण विकास. पायरी पहिली, विकास करायचा असेल तर दिशा निश्चित करायला हवी. लक्षार्थी बना. संपूर्ण विकास हेच लक्ष ठरवा. लक्ष आणि लक्षार्थी. राज्याची पाहणी करण्यासाठी राजाची स्वारी निघाली होती. निर्मनुष्य रस्त्यावरून जात असताना अचानक त्याची नजर दगड फोडण्यात मग्न असलेल्या एका माणसावर गेली. दगड फोडताना त्याचं देहभान हरपलेलं होतं, इतकं की राजाकडेही त्याचं लक्ष गेलं नाही. घामानं डबडबलेल्या त्या माणसाकडे पाहून राजाला त्याची दया आली. त्याची एकाग्रता पाहून राजाला त्याचं कौतुकही वाटलं. राजानं त्याला आपल्याबरोबर आणलं आणि राजदरबारात कामाला ठेवलं. दिवसेंदिवस प्रगती करत तो माणूस एक दिवस राज्याचा प्रधान बनला. राजा तर त्याच्यावर प्रचंड खुश होता. राजदरबारामध्ये त्याचं जीवन आनंदात चाललं होतं. त्याच्या एका वाढदिवशी राजदरबारामध्ये काही चित्रकारांना निमंत्रित करण्यात आलं. राजानं चित्रकारांना सांगितलं, आमच्या प्रधानाचं एक सुंदर चित्र मला त्यांना भेट द्यायचं आहे. तुमच्यापैकी जो सर्वात सुंदर चित्र काढेल त्याला विशेष बक्षीस दिलं जाईल. सगळ्या चित्रकारांनी आपापली चित्रे राजदरबारात आणली. सुंदर चित्र निवडण्याची जबाबदारी प्रधानावरच सोपवण्यात आली. प्रत्येक चित्राजवळ थांबत प्रधान निरीक्षण करू लागला. एका चित्राजवळ पोहोचताच त्याची नजर चित्रावर खिळून राहिली. अर्थात सर्वोत्कृष्ट चित्र म्हणून त्याच चित्राची त्यानं निवड केली होती. सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटलं, कारण त्या चित्रामध्ये प्रधान देहभान हरपून छिन्नी हातोड्यानं दगड फोडताना दाखवलेला होता. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण प्रधान मात्र ते चित्र पाहून खूप आनंदी झाला होता. तो सगळ्यांना म्हणाला, मी कोण होतो आणि काय करत होतो हे तर मी विसरूनच गेलो होतो. ते मला आठवून देण्याचं मोठं काम या चित्रानं केलं आहे. असं चित्र बनवणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर त्याचा जुना आणि जिवलग मित्र होता. त्या मित्राला माहीत होतं की तो फक्त दगड फोडत नव्हता, तर हिऱ्याची खाण शोधून काढत होता. ते त्याचं ध्येय होतं. पण राजदरबारात आल्यावर आपलं ध्येय, आपलं लक्ष तो पूर्णपणे विसरला होता. आता या चित्रामुळे त्याला आठवलं की त्याचं ध्येय तर हिऱ्याची खाण शोधून काढणं हे आहे. किती महान काम केलं होतं त्या चित्रानं. त्याच्यासाठी तो दिवस तर सोन्याचा दिवस ठरला. आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठी प्रधान पुन्हा त्या स्थळी परतला. माणसाचं जीवन हे असं आहे, जोपर्यंत आपण आपल्या लक्ष्याची, आपल्या ध्येयाची आपल्याला आठवण करून दिली जात नाही, तोपर्यंत जीवनात कुठलाही बदल होत नाही.
जीवन मागील पानावरून पुढील पानावर या पद्धतीनं चालूच राहतं. तुमच्या जीवनाला काही अर्थ आहे का? कशासाठी चालू आहे हे सगळं? हे प्रश्न तुम्हाला विचारले तर काय उत्तर द्याल तुम्ही? जर तुम्हाला तुमच्या जीवनाला अर्थ आहे असं वाटत असेल तर स्वतःचं ध्येय निश्चित करा. ते पूर्ण करण्यासाठी मार्गस्थ व्हा. ते साध्य करण्यासाठी तनमन धन अर्पण करा. ध्येय निश्चित असलं की मोठ्यातलं मोठं संकट अगदीच किरकोळ वाटू लागतं. अर्जुनाचं लक्ष होतं द्रौपदी आणि स्वयंवरात टांगलेल्या माशाचा डोळा. द्रोणाचार्यांनी झाडावर ठेवलेल्या पोपटाचाही अर्जुनाला फक्त डोळाच दिसत होता. त्या क्षणी अर्जुनासाठी जगामध्ये एकच गोष्ट होती, ती म्हणजे त्यानं नेम धरलेला तो डोळा. आपल्यालाही स्वतःला असंच तयार करावं लागेल. आपल्यालाही आपल्या ध्येयाशिवाय दुसरं काहीही दिसू नये. जे आपलं लक्ष साध्य करतात, त्या मार्गावर चालू लागतात, त्यांना लक्षार्थी म्हणतात. आपल्यालाही लक्षार्थी बनून आधी लक्ष निश्चित करायचं आहे. पती, पत्नी आणि त्यांचा छोटा मुलगा अशा टुमदार कुटुंबातल्या पतीचा अचानक मृत्यू झाला तर कुठल्या आशेवर जगते ती पत्नी? जगणंच नकोसं वाटतं तिला. सतत आत्महत्येचे विचार मनात घोंगावतात. जीवन विरान वाटू लागतं. पण थोड्याच वेळात तिच्या नजरेसमोर उभा राहतो तो निरागस डोळ्यांचा त्यांचा छोटा मुलगा. त्या लहानग्यासमोर त्याचं संपूर्ण जीवन पडलेलं असतं. वेगवेगळे अनुभव घेण्यासाठी ते त्याला खुणावत असतं. त्याच क्षणी त्या पत्नीच्या जीवनाला परत ध्येय मिळतं. ती म्हणते, हाच आता माझ्या जीवनाचं लक्ष आहे, याच्यासाठी मी जगेन. हे ध्येय मिळताच मोठमोठी संकटं देखील ती सहजपणे पार पाडते. लक्ष निश्चित झालं की दिशा मिळाली, मग प्रत्येक समस्येबरोबर दोन हात करणं सोपं होऊन गेलं. जीवन आपण होऊन आपल्याला आपलं लक्ष सांगेल याची वाट बघत बसू नका. आपलं ध्येय, आपलं लक्ष आपल्यालाच निश्चित करावं लागेल. ज्या दिवशी तुम्ही ते कराल तो दिवस म्हणजे सोन्याचा दिवस. ध्येय निश्चित झाले की दिशा मिळते. दिशाहीन राहून विकास करणं कधीही शक्य नाही. उच्च ध्येय, उच्च दिशा, उच्च जीवन. आपलं ध्येय जेवढं मोठं, आपलं लक्ष जेवढं महान, तेवढी जास्त शक्ती निसर्ग आपल्याला प्रदान करतो. निसर्गाचे नियम ज्यांना समजतात ते कधीच छोटं ध्येय बाळगत नाहीत. निसर्गाच्या प्रचंड शक्तीचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर सर्वोच्च लक्ष निश्चित करा. लक्षात ठेवा, जीवनात ध्येय निश्चित केलं की शरीर, मन आणि बुद्धी यांना दिशा मिळते. किती लोक आपलं लक्ष निश्चित करू शकतात आणि किती लोक निश्चित केलेलं लक्ष लिहून ठेवतात? किती लोक महान लक्ष निश्चित करतात आणि किती लोकांचा ते साध्य होऊ शकतं यावर विश्वास असतो. जीवनाचं लक्षच असं हवं की ज्याचं नुसतं स्मरण झालं तरी आपल्याला आनंद व्हावा, अंगावर रोमांच उभे राहावेत. त्याची आठवणच ते साध्य करण्याची प्रेरणा देते. त्या मार्गावर चालू लागल्यानंतर भीती शेकडो मैल दूर पळते. आपलं ध्येय फक्त डायरीतच लिहून ठेवू नका, तर जिथे जिथे तुमची नजर जाते त्या प्रत्येक ठिकाणी ते चिटकवून ठेवा. आरसा, कम्प्युटर, ब्रश, फ्रीज, किचन, जिथे जिथे म्हणून शक्य असेल त्या सर्व ठिकाणी ते तुम्हाला दिसू द्या.
तुमच्याशिवाय इतरांना तुमचं ध्येय माहीत होऊ नये अशी तुमची इच्छा असेल तर ते सांकेतिक स्वरूपात लिहा. लक्ष्य निश्चित करताना स्वतःला हे प्रश्न विचारा. तुमचं लक्ष्य सर्वांसाठी हितकारक, शक्तिशाली आणि परिणामकारक आहे का? ते लक्ष्य साध्य करण्याची तुम्हाला मनापासून तहान आहे का? हे लक्ष्य ठरविण्यामागे तुमचा हेतू काय आहे? तुमचं लक्ष्य वास्तविक आहे की काल्पनिक? हे प्रश्नच तुम्हाला तुमच्या जीवनाची दिशा ठरविण्यासाठी तुम्हाला मदत करतील. येणाऱ्या प्रत्येक संकटाशी सामना करण्याचं सामर्थ्य तुम्हाला देतील. जीवन आहे म्हणजेच समस्या आहेत, समस्या आहेत म्हणजेच त्रास आहे आणि त्रास आहे म्हणजेच वेदना आहेत, वेदना आहेत म्हणजेच दुःख आहे आणि दुःख आहे म्हणूनच म्हणजेच सुख नाही. हे दुष्चक्र आज प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत ते चालूच राहतं. आपल्याला केवळ लक्ष्य निश्चित करून साध्यच करायचं नाही, तर लक्ष्यप्राप्तीचा सहज आणि सुलभ मार्गही शोधून काढायचा आहे. सगळ्यांच्याच विकासाचं निमित्त आपल्याला बनायचं आहे. आपल्यासाठी जीवन आहे म्हणजेच लक्ष्य आहे, लक्ष्य आहे म्हणजे लक्षार्थी आहे, लक्षार्थी आहे म्हणजेच समस्या आहेत आणि समस्या आहेत म्हणजेच चुकाही होणार आणि चुका होणार तर त्या सुधारण्यासाठी प्रशिक्षणाची गरज आहे. याच प्रशिक्षणाचं महत्त्व आपण पुढील पायरीत समजावून घेणार आहोत. विकास करणाऱ्यांच्या शब्दकोशात असंभव हा शब्द नसतोच मुळी. असंभव या शब्दाच्या जागेवर त्याच्या शब्दकोशात आव्हान किंवा अथक परिश्रम हे शब्द लिहिलेले असतात. तुमच्या शब्दकोशात असंभव शब्दाच्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे? पायरी दुसरी, लक्ष्यप्राप्तीसाठी स्वतःला योग्य बनवा. तयारी यशस्वीतेची. लक्ष्य त्रिकोण. प्रत्येक माणसाला जीवनामध्ये विकास करायचा आहे, परंतु संपूर्ण विकास करण्यासाठी तो पात्र आहे का? जर कोणी कोट्याधीश बनण्यासाठी प्रार्थना करत असेल परंतु पैशांचा योग्य वापर करण्याची पात्रता त्याच्याकडे नसेल तर काय उपयोग? जर कोणी अंतिम सत्याचा शोध घेत असेल परंतु ते सत्य समजण्याची त्याची पात्रता नसेल तर त्या शोधाला काय अर्थ राहील? आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी पात्र बनतो तेव्हा ती गोष्ट आपल्याकडे आपण होऊन चालत येते. आपल्या प्रार्थनेचं फळ स्वीकारायला, संपूर्ण विकास साधायला आपण पात्र आहात का? त्या प्रकाराचं अर्थपूर्ण आणि सर्वोच्च जीवन पेलण्यासाठी आपण आपल्याला योग्य बनवलं आहे का? या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर पुढे दिलेल्या कृती कार्यक्रमानुसार कामाला लागा. उत्तर जर नाही असेल तर आजपासूनच, आत्तापासूनच स्वतःला योग्य बनवण्याची तयारी करायला लागा. जळी स्थळी काष्टी पाषाणी, फक्त लक्ष आणि लक्षच. संपूर्ण विकासासाठी स्वतःला योग्य बनवायचं असेल तर लक्ष त्रिकोणानुसार काम करायला हवं. या त्रिकोणाच्या तीन बाजू खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, लक्ष निश्चित करणे. नंबर 2, त्या लक्ष्यानुसार आपल्या शरीराची तयारी करणे. नंबर 3, ठोस कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करणे. पहिली बाजू निश्चित झाली की जीवनाला दिशा मिळते. ही बाजू आपण पहिली पायरीतच व्यवस्थित समजावून घेतली आहे. आता राहिलेल्या दोन बाजू समजावून घेऊया. या तीनही बाजूंना जोडून संपूर्ण विकास साध्य करण्यासाठी मार्गस्थ होऊया. लक्ष त्रिकोणाची दुसरी बाजू, लक्ष्यानुसार आपल्या शरीराची तयारी करणे.
आपल्या बुटाचा आकार कशावरून ठरतो? अर्थातच पायाच्या आकारावरून. जेवढा मोठा पाय तेवढा बुटाचा आकार मोठा. लक्ष जेवढं मोठं तेवढी शरीर, मन आणि बुद्धी यांच्या तयारीची गरज जास्त. शरीर म्हणजे आपला रथ आहे आणि सर्व इंद्रिये आणि विचार या रथाचे घोडे आहेत. घोड्यांना लगाम नसेल तर ते रथ देशोधडीला लावतात. म्हणजेच रथ चालवणारा अयशस्वी होतो. बेलगाम घोडे शक्ती नष्ट करतात. घोड्यांना शिस्त असेल तरच यशस्वीतेचं शिखर दिसतं. जीवनात शिस्तीला फार महत्त्व आहे. मनुष्य सोडला तर कुठल्याही प्राण्याला हार्ट अटॅक, डायबिटीस, द्वेष, मत्सर, अहंकार यासारख्या व्याधी जडत नाहीत. कुठलाही प्राणी आजारी पडल्यानंतर आजार वाढवणारे पदार्थ खात नाहीत. माणूसच वेगळा आहे. डायबिटीस झाल्यानंतर तो हमखास मिठाई खाईल. धूम्रपान आरोग्यास अपायकारक आहे हे वाचूनही सिगारेट ओढेल. दारूमुळे यकृत खराब होतं हे माहीत असूनही मोठ्या चवीने तो दारू पिईल. का घडतं हे असं? याचं कारण आहे त्याचं आपल्या शरीरावर नियंत्रण नाही. त्याच्या शरीराला शिस्त नाही. शिस्तीचं जीवनातील महत्त्व वादातीत आहे. शिस्तीला पर्याय नाही. शिस्त नसेल तर कष्टानं मिळवलेलं यश अपयश बनतं. झालेला विकास डागाळला जातो. लॉटरी लागणाऱ्या लोकांचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की त्यांच्यातील 90% लोक एका वर्षात परत गरीब झालेले आहेत. याचं कारण म्हणजे पैसे सांभाळण्याची शिस्त नसल्यामुळे मिळालेल्या पैशांची विल्हेवाट कशी लावली हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. असंच आपल्या लक्ष्याबद्दलही आहे. शिस्त नसेल तर लक्ष्य साध्य करूनही तुम्ही ते टिकवून ठेवू शकणार नाहीत. यशोशिखरावर पोहोचल्यानंतर तिथे टिकून राहण्यासाठी शिस्त आणि आत्मनियंत्रण अतिशय आवश्यक आहे. कितीही लोक लवकर यशोशिखर पोहोचले तरी या गुणांअभावी अतिशय वेगात खाली येऊन आदळतात. म्हणूनच शरीराला शिस्त लावणं ही संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेतील अतिशय महत्त्वाची तयारी आहे. लक्ष त्रिकोणाच्या या दुसऱ्या बाजूचा अर्थ आहे आपल्याकडील सर्व अवगुण नष्ट करून त्यांच्या जागेवर सद्गुणांची स्थापना करणे, म्हणजेच धैर्य, साहस, आत्मविश्वास, प्रामाणिकपणा, निर्भीडपणा इत्यादी. अगदी सहजच म्हणून माणूस दारू, सिगारेट, जुगार अशा चुकीच्या गोष्टी करून पाहायला जातो. परंतु सहजच म्हणून केलेल्या या गोष्टी नंतर सवयी बनतात आणि एकदा का या सवयी बनल्या की त्यांना तोडणं खूप अवघड होऊन बसतं. अगदी असंच आहे बोलण्याला, डोळ्यांना आणि हाताला शिस्त नसण्याच्या बाबतीतही. याविषयी फारच कमी लोकांना माहिती असते. डोळ्यांवर, बोलण्यावर आणि हातांवर नियंत्रण नसणं हेही दारू, सिगारेट या सवयींइतकाच घातक आहे. ज्याचं आपल्या बोलण्यावर नियंत्रण नाही ते खालील 6 गोष्टींना बळी पडतात.
या सवयी त्यांच्या विकासात अडथळा आणतात. म्हणून या 6 गोष्टींपासून नेहमी सावध राहा. कधी त्या जवळ येत आहेत असं वाटलंच तर ताबडतोब त्यांना दूर करा. नंबर 1, शिव्या देणे, अतिशय कठोर आणि अपशब्दांचा वापर करणे. नंबर 2, दुसऱ्यांवर टीका करणे, निंदा नालस्ती करणे, दुसऱ्यांमधील दोष काढणे. नंबर 3, कारण नसताना दुसऱ्यांना सल्ले देणे, वादावादी करणे, भांडण करणे. नंबर 4, दुसऱ्यांच्या चुगल्या करणे, दुसऱ्यांमध्ये भांडण लावणे. नंबर 5, अफवा पसरवून द्वेषाचं वातावरण करणे, हिंसा माजवणे. नंबर 6, विचार न करता बोलणे, बोलल्यानंतरही विचार न करणे, खूप बडबड करणे, कपट कारस्थान करणे. ज्यांचं आपल्या डोळ्यांवर नियंत्रण नाही त्यांना खालील 6 घाणेरड्या सवयी जडतात. या सवयी त्यांच्या विकासातला अडथळा आणतात. म्हणून या 6 गोष्टींपासून नेहमी सावध राहा. कधी त्या जवळ येत आहेत असं वाटलंच तर ताबडतोब त्यांना दूर करा. निरुद्देशपणे दूरदर्शनवरचे सर्व कार्यक्रम बघणे, भिरभिरत्या नजरेने विनाकारण चित्रपटांचे पोस्टर्स बघणे, दुसऱ्यांमध्ये कायम दुर्गुण बघणे, प्रत्येक घटनेत चूक बघणे, बेलगाम कल्पना लढवून शेख चिल्ली बनणे आणि दिवा स्वप्न बघणे, इंद्रिय सुखाची स्वप्ने पाहणे, वृत्तपत्रातील अर्थहीन बातम्या आणि स्तंभ उगीचच वाचत बसणे. ज्यांचं आपल्या हातावर नियंत्रण नाही त्यांना खालील 6 वाईट सवयी जडतात. या सवयी त्यांच्या विकासात अडथळा आणतात. म्हणून या 6 गोष्टींपासून नेहमी सावध राहा. कधी त्या जवळ येत आहेत असं वाटलंच तर ताबडतोब त्यांना दूर करा. काम टाळण्यासाठी नंबर 1, काम टाळण्यासाठी निमित्त शोधणे. नंबर 2, बेजबाबदारपणे काम करणे. नंबर 3, काम अर्ध्यावरच टाकून पळणे. नंबर 4, शरीर स्वच्छता न करणे. नंबर 5, दुसऱ्यांच्या कामामध्ये नाक खुपसणे. नंबर 6, आजचे काम उद्यावर ढकलणे, कधीही दिलेल्या वेळेवर न पोहोचणे. लक्ष त्रिकोणाची तिसरी बाजू, ठोस कृती कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी करणे. मोठ्यात मोठं लक्ष ठरवण्याचं महत्त्व तर आपण पाहिलं आहेच. आता आपलं हे लक्ष छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभाजित करा. प्रत्येक छोटा भाग आपण कधी पूर्ण करणार आहेत याचं व्यवस्थित नियोजन करा. असं केलं तर खूप मोठं लक्ष देखील सहजसाध्य वाटू लागतं. एक ठोस कृती कार्यक्रम, एक पक्की योजना लक्ष्यप्राप्तीसाठी अति आवश्यक आहे. लक्ष त्रिकोणाच्या या बाजूचा अर्थ आहे आपल्या ध्येयप्राप्तीसाठी अशी ठोस योजना बनवणे आणि कुठेही मागे पुढे न पाहता तिची अंमलबजावणी सुरू करणे. अधूनमधून मनामध्ये शंकाकुशंका चुकचुकण्याची शक्यताही आहे, परंतु एकदा का आपलं लक्ष त्रिकोण बनला की त्या शंकांना अजिबात भीक घालू नका. मनाच्या उलट्या सुलट्या खेळांकडे अजिबात लक्ष देऊ नका.
आपल्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये संपूर्ण आत्मविश्वासासह स्वतःला झोकून द्या. लक्षात ठेवा, दृढ इच्छाशक्ती जगातलं अवघडातलं अवघड काम सहज साध्य करते. मी हे करू शकत नाही अशा पद्धतीच्या विचारांना थारा देऊ नका. निर्भीडपणे आपल्या योजनेची अंमलबजावणी करा. नकळतपणे झालेल्या प्रत्येक चुकीला सकारात्मक विचारांच्या आधारे यशाच्या शिडीची पायरी बनवा. अपयश हे यशाला जन्म देतं. प्रत्येक समस्या आपल्याला काहीतरी भेट आणत असते. समस्या आपल्याला त्रास द्यायला येत नाही, तर भेट देण्यासाठी येत असते. संपूर्ण विकासामध्ये योग्य दिशेचं महत्त्व आपण याआधी पाहिलं आहेच. लक्ष त्रिकोण आपल्या जीवनाला दिशा देतो. त्याच्यामुळेच आपल्या जीवनात वेगवेगळे रंग येतात. लक्षार्थीचं चालणं, बोलणं अगदी सगळंच बदलून जातं. अशा माणसाला सर्वत्र फक्त लक्ष आणि लक्षच दिसतं. असा माणूस लक्ष्याचं महत्त्व माहीत असल्यामुळे जीवनाच्या उद्देशाचा शोध लावतो. त्याचाच संपूर्ण विकास होतो. पायरी तिसरी, स्वतःची जबाबदारी ओळखा. तक्रार नाही, अंमलबजावणी करा. खापर फोडणं बंद करा. कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेण्यासाठी आपण तयार आहोत. खरोखरच आपण जबाबदारी स्वीकारू शकतो का? ही जबाबदारी आहे जीवनामध्ये आपण ठरवलेल्या लक्ष्याची. ही जबाबदारी पेलण्यासाठी काय करावं लागेल? जेव्हा जेव्हा आपण जबाबदारी घेतली तेव्हा आपल्याला कोणता अनुभव आला? थोडं आठवून पहा की एखादी जबाबदारी घेऊन ती पूर्ण केली तेव्हा कशा प्रकारचा अनुभव आला? तुम्ही कधी ठरवलं होतं की येणाऱ्या परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण व्हायचं आणि खरोखरच तुम्ही ते साध्य केलं, तेव्हा कशा प्रकारचा भाव तुमच्या मनात उमटला होता? आनंदाशिवाय दुसऱ्या कुठल्याच भावना उमटू शकणार नाहीत ना अशा प्रसंगी. आनंदाशिवाय कुठल्याच भावना उमटू शकणार नाहीत ना अशा प्रसंगी. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत जबाबदारी घेणं त्रासदायक वाटतं. म्हणूनच लोक जबाबदारीपासून दूर पळतात. पण जेव्हा जबाबदारी पूर्ण केल्यानंतर येणाऱ्या पूर्णतेच्या अनुभवाचं ज्ञान होतं तेव्हा जबाबदारी स्वीकारण्याचं महत्त्व कळतं. अगदी लहान सहान प्रसंगातूनही बघा. समजा तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे. तुम्ही ठरवलं की इतक्या महिन्यांमध्ये मी इतकं वजन कमी करेन. जेव्हा खरोखरच जबाबदारी घेऊन तुम्ही ते साध्य करता तेव्हा तर आनंद होणं स्वाभाविक आहेच. पण हे जबाबदारीनं ठरवणं की ही गोष्टसुद्धा तुमच्यासाठी प्रचंड प्रेरणादायी ठरेल. केवळ जबाबदारीची ही जाणीवच तुमच्याकडून काम करून घेईल. या विचारांनीच तुम्हाला सामर्थ्य मिळेल. जे लोक जबाबदारी स्वीकारतात त्यांच्याबरोबरच व्यवहार करण्याची तुमची इच्छा असते. अमुक एका वेळेला आपल्या घरी किराणा सामान पाठवून देतो असे सांगून त्या वेळेला कधीच न पाठवणाऱ्या दुकानदाराबरोबर आपण निश्चितच व्यवहार करू इच्छित नाही. तुझं काम 100% करतो असे सांगून काही दिवसांनी अरे मी विसरूनच गेलो असं काम न करता सांगणाऱ्या मित्रांबरोबर तुम्ही मैत्री ठेवू इच्छित नाही. स्वतःलाच विचारा की आज तुम्हाला कशाची गरज आहे. काही अवगुण असतील त्यांना ताबडतोब संपवण्याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. अर्थात जबाबदारी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला खूप चांगलं वाटणार आहेच. एखादा सिगारेट पिणारा माणूस सिगारेट सोडण्याची जबाबदारी स्वीकारून खरोखर ती सोडतो तेव्हा सिगारेट पिऊन जन्मात कधीही जेवढा आनंद मिळाला नव्हता तेवढा आनंद सिगारेट सोडल्यामुळे त्याला मिळतो.
म्हणून कुठले दुर्गुण नष्ट करायचे आहेत ते स्वतःला विचारा. कुठले सद्गुण आत्मसात करायचे आहेत तेही ठरवा. हे सगळं करण्यासाठी जबाबदारीपासून पळून जाऊन कसं चालेल? निर्भीडपणे ही जबाबदारी स्वीकारा. दुसऱ्यांवर खापर फोडण्याआधी स्वतःला तपासून पहा. दुसऱ्याला बेजबाबदार म्हणताना स्वतःचं अवलोकन करा. एका मुलाचे आई वडील मुख्याध्यापकांकडे तक्रार घेऊन आले. त्यांचा मुलगा ग्रंथालयातून पुस्तक चोरून पळून जाताना खिडकीच्या फुटलेल्या काचेमुळे जखमी झाला होता. तेव्हा आई वडिलांची तक्रार होती, ग्रंथालयातील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या कशा? ही शाळेची बेजबाबदारी नाही का? खरं म्हणजे अशी तक्रार करण्यापूर्वी मुलाला चोरी करायची सवय लागण्याला कोण जबाबदार आहे हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारायला हवा होता. कुठलीही तक्रार करण्यापूर्वी आपली जबाबदारी काय आहे आणि आपण ती पूर्ण करत आहोत का यावर जरूर विचार करा. एकदा हा विचार सुरू झाला की दुसऱ्यांवर खापर फोडणे, तक्रार करणे, दोषारोपण करणे हे दोष नष्ट होतील. मग खालील गोष्टींची जबाबदारी तुम्ही स्वीकाराल. नंबर 1, चुकीच्या सवयी असू नयेत. नंबर 2, चरितार्थासाठी काही पैसे कमवावे लागतील. नंबर 3, दुसऱ्यांच्या उपयोगी पडणे. नंबर 4, कुटुंबाची जबाबदारी उचलणे. नंबर 5, संपूर्ण तेज विकासाचे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी परिश्रम करणे. तुमचा एखादा मित्र जर अडचणीत असेल आणि तुमच्या मदतीमुळे त्याची अडचण दूर झाली तर तुम्हाला आनंद होईल. जबाबदारी स्वीकारण्यात खूप आनंद आहे. म्हणून आजच सजग व्हा. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचं निरीक्षण करून कुठल्या गोष्टींची जबाबदारी तुम्ही स्वीकारू शकता हे स्वतःला विचारा. समजा आपल्या गल्लीमध्ये कचरा पडला असेल तर तो साफ करण्याची जबाबदारी आपण उचलल्यानंतर तो तिथे दिसणार नाही. जर नुसत्या तक्रारी करत राहिलो की सरकार असं आहे, महानगरपालिका तशी आहे, कुणाला कामच करायला नको, तर तो कचरा कधीही साफ होणार नाही. प्रत्येकानं आपापली जबाबदारी स्वीकारली तर जी कामे न झाल्यामुळे समस्या निर्माण झाल्या आहेत ती सर्व कामे ताबडतोब होतील. जेव्हा अज्ञान, आळस आणि बेहोशी दूर होते तेव्हा स्वातंत्र्याचा अनुभव करणारा माणूस जबाबदारी घेतो. या अवस्थेत जबाबदारी ओझं वाटत नाही. स्वातंत्र्याचा अनुभव घेणाऱ्या माणसाला दुसऱ्यांच्या विकासासाठी जबाबदारी स्वीकारणं हे त्याचं कर्तव्य आणि सृजनशीलता वाटते. जेवढं स्वातंत्र्य जास्त तेवढी जबाबदारी घेण्याची इच्छा जास्त. जबाबदारी स्वीकारणं संकट नसून स्वातंत्र्याची घोषणा करणं आहे. आजच जबाबदारीची जाणीव स्वतःमध्ये जागवा. आजच जबाबदारी स्वीकारा. सगळे दुर्गुण नष्ट करण्याची, चांगले गुण अंगी बाणविण्याची जबाबदारी स्वीकारा. ही जबाबदारी एकदा स्वीकारली की सगळ्यात मोठी जबाबदारी स्वीकारायला तुम्ही योग्य बनायला सुरुवात होते. ती जबाबदारी आहे स्वतःला ओळखण्याची. ही जबाबदारी आज ना उद्या प्रत्येकाला स्वीकारायची आहे. त्यानंतरच तर होतो संपूर्ण तेज विकास.